आईच्या खांद्यावर डोकं आपटून आपटून तुझ्या आईचा खांदा जो ओला करतो, त्या गरीब देव माणसाचं नाव साला बाप आहे पोरी. तुझी जुनी ओढणी कपाटातून बाहेर काढतो, तुझ्या जुन्या ओढणीचं मुख घेतो आणि तुझी जुनी ओढणी उशाला घेऊन रात्रभर अश्रून जो ओला चिंब करतो, त्या देव माणसाचं नाव साला बाप आहे पोरी. तुझ्या पायातलं चप्पल तुटला तर त्या क्षणाला नवीन चप्पल आणून टाकतंय, पण स्वतःच चप्पल तुटलं तर तसंच वडतय, चांबाराकडे जाऊन दोन टाक टाकतय. त्या गरीब देव माणसाचं नाव साला बाप आहे पोरी. 100 किलोचा पोता या ट्रक मधून उचलून त्या ट्रक मध्ये टाकत आपल्या लेकरांच्यासाठी जो हमाली करतो, त्या हमालाचं नाव साला बाप आहे पोरी. हे दिवसभर शेतात राब राब राबतो आणि संध्याकाळी कुठल्या तर हॉटेलच्या बाहेर वॉचमन म्हणून उभा राहतो, त्या वॉचमनचं नाव साला बाप आहे पोरी. आपला जीव मुठीत घेऊन या महाराष्ट्राच्या रस्त्यावरून जो ट्रक चालवतो, ट्रॅक्टर चालवतो, जो ड्रायव्हरचं काम करतो आणि आपल्या लेकरांच्या शिक्षणासाठी घरी पैसे घेऊन येतो, त्या ड्रायव्हरचं नाव साला बाप आहे पोरी. जो दुसऱ्यांचे संडास साफ करतो, गटारी साफ करतो, आपल्या लेकरांच्यासाठी भंग्याचं काम करतो, त्या भंग्याचं नाव साला बाप आहे पोरी. जो उन्हामध्ये तापतो पण आपल्या लेकरांना झाडाच्या सावलीमध्ये बसवतो, जो थंडीमध्ये आपल्या अंगावरची चादर लेकरांच्या अंगावर जो काढून टाकतो आणि कितीही पाऊस असला तर आपल्या डोक्यावरची छत्री लेकरांच्या डोक्यावर जो धरतो, त्या गरीब देव माणसाचं नाव साला बाप आहे पोरी. बाप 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 बाप. बस, या आई बापाला लाचार करणार आहे का पोरानो? असल व्यसन.